मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी फेब्रुवारी 2024 यामधला मराठी विषयाचा पेपर आज आपण सोडवणार आहोत. तर या मराठी विषयाच्या पेपरमध्ये एकूण 25 प्रश्न असतात आणि त्या प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतात, म्हणजे 25 प्रश्नाचे 50 मार्काचा आपल्याला पेपर सोडवायचा असतो. टोटल आपल्याला जो वेळ आहे भाषा आणि गणित या पेपरसाठी तो आहे 1.5 तासाचा. त्यामुळे कमीत कमी वेळ आपल्याला भाषा या पेपरला द्यायचा आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त वेळ गणितासाठी लागणार आहे. ते आपण सोडवूया. बघा, पहिला प्रश्न आहे, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. आधी हे जी अक्षरं दिली आहेत त्याच्यापासून आपल्याला म्हण तयार करायची आहे. तर म्हण इथे काय तयार होते? बावळी, मुद्रा, देवळी, निद्रा. यामधला आपल्याला चौथ्या क्रमांकाचं अक्षर शोधायचंय. तर बावळी, बावळी आणि मुद्रा मधला मू, त्यामुळे चौथं अक्षर येतं मू, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 4. आता पुढचा प्रश्न बघा, सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? आता या इथे जर आपण एक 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 शब्द बघितलं तर पहिला आहे जोडणी. तर जोडणीला आपण काय इंग्रजी शब्द आहे कनेक्शन. नंतर प्रणाली आहे, प्रणालीला आपल्याला जो त्याचा हे आहे अर्थ आहे तो आहे सिस्टीम, कारण वापरकर्त्याला काय येतं युजर आणि माहितीला येतं इन्फॉर्मेशन, त्यामुळे सिस्टीमला जो पर्यायी मराठी शब्द येतो तो आहे प्रणाली, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 2. आता बघा, प्रश्न क्रमांक 3 ते 5 साठी सूचना काय दिलेली आहे? पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. म्हणजे 3, 4 आणि 5 हे 3 प्रश्न आहेत. तर इथे काय करायचं, तर पहिले ते प्रश्न सगळे वाचून घ्यायचे. सर्व विद्यार्थी डॅश जमले होते, तेथे सर्वांनी डॅश आणि निमित्त होते 21 जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक. तर 21 जून रोजी काय जागतिक असतं तर ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर 21 जून रोजी जागतिक काय असतं तर योग दिन हा असतो. त्यामुळे या पाचव्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं की त्यावरून आपण तिसऱ्या आणि चौथ्याचं उत्तर सहज लिहू शकतो. तर योग दिन आहे त्यामुळे सर्व विद्यार्थी कुठे जमलेले असणार तर सभागृहात, त्यामुळे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर येणार पर्याय क्रमांक 3. येथे सर्वांनी काय केलं असेल तर योग साधना, त्यामुळे येथे पर्याय क्रमांक येणार 2. आणि पाचव्याचं उत्तर जे आपण आधीच बघितलेलं होतं तर साजरा होणाऱ्या जागतिक योग दिनाचे, म्हणून पर्याय क्रमांक येणार 4.
आता पुढचा प्रश्न बघा, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. तर मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व, जे मोजक्या शब्दामध्ये कमीत कमी शब्दामध्ये सांगितलेलं असतं ते काय असतं? मंत्र, तंत्र, यंत्र आणि सूत्र, जे 4 पर्याय आहेत. तर यामधलं जे उत्तर आहे ते आहे सूत्र, कारण यामध्ये थोडक्यात आपल्याला हे सांगितलेलं असतं तत्व. नंतर आहे सातवा प्रश्न, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. आता हे जे शब्द दिलेले आहेत ते वर्णानुसार आपल्याला लावायचे आहेत. म्हणजे क ते ज्ञ या शब्दामध्ये जो पहिला येतो त्यानुसार आपल्याला लावायचे. तर इथे जर बघितलं तर क ख ग घ न च छ ज झ न, तर या इथे बघा जर आपण बघितलं तर क ख ग, ग हा पहिला येतो. तर ग असणारे शब्द कोणते आहेत? तर गरज आणि गजरा हे दोन शब्द आहेत. त्यामुळे यामधला पहिला कुठला येणार? तर गजरा पहिला येणार आणि त्यानंतर गरज येणार. त्यानंतर कुठला येतो शब्द? क ख ग घ न च, च येतं. तर बघा च वरून आहे का चरण, चरण हा तिसरा येणार. आणि आपल्याला त्यांनी मध्यभागी विचारलं, एकूण 7 शब्द आहे, तर तो चौथ्या क्रमांकाचा जो शब्द असेल तो मध्यभागी असेल. तर च नंतर काय येणार? ज ज ज म्हणून ज र ब. त्यामुळे इथे चौथ्या क्रमांकाचा शब्द कुठला येईल? जरब. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक येणार 3. आता त्यानंतर बघा पुढचा आहे आठवा प्रश्न, जसे गंजी गवताची तसे धान्याची काय असते? तर धान्याची असते रास. त्यामुळे पर्याय क्रमांक येणार 2. खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? आता इथे 4 कवींची नावं आहेत, तर आपल्याला त्या कवींची जी मूळ नावं आहेत ती माहीत असली की आपल्याला हे उत्तर सहज येऊ शकतं. तर पहिलं कुठलं आहे बघा, यशवंत दिनकर पेंढारकर. तर यशवंत दिनकर पेंढारकर हे कवी अनिल हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यानंतर आत्माराम रावजी, हे बघा आत्माराम रावजी देशपांडे हे कोण आहे? कवी अनंत. आणि माणिक शंकर गोडघाटे हे जे आहे ते आहे कवी ग्रेस. आणि जे चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे जे आहे ते आहे आरती प्रभू. तर मग आपला पर्याय क्रमांक येणार 2. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. बघा राधाची बाहुली बोलकी आहे, तर अधोरेखित शब्द आहे बोलकी, तर याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर बोलकी म्हणजे बडबडी किंवा बोलणारी, सतत बोलणारी. मग याच्या विरुद्ध काय येणार? तर अबोल, कमी बोलणारी. त्याला पर्याय क्रमांक येणार 4. आता पुढचा बघा 11वा प्रश्न आहे.
पुढीलपैकी प्राणी व त्याचा निवारा याची चुकीची जोडी ओळखा. त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? साप बीळ बरोबर आहे, सिंह गुहा बरोबर आहे, घोडा तबेला बरोबर आहे, पण कोळी घरटं दिले तर कोळ्याचं काय असतं? जाळं असतं. त्यामुळे पर्याय क्रमांक येणार 1. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षर घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? आता अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा प्रत्येक पर्यायामधला एक एक शब्द आपण घालून बघायचं, वाक्य बरोबर येतंय का. बघा, पहिलं येणार वादन, सदन, रुदन आणि पादन. तर हे येत आहेत. पहिला जर आपण पर्याय त्याच्यामध्ये जर आपण शब्द घातले तर. नंतर बघा काय आहे दुसरं, स्पंदन, वादन, रुदन आणि सदन. बघा हा पर्याय बरोबर आहे. इतर पण जे आहेत ते पण करून बघायचे, जर आपल्याला वाटलं की ते चुकीचे आहेत, पण 1, 3 आणि 4 हे काय आहे चुकीचे येत आहेत. तर खरा जो पर्याय क्रमांक आहे तो येणार 2, स्पंदन, वादन, रुदन आणि सदन हा बरोबर पर्याय. त्यामुळे आपलं उत्तर येणार 2. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही? आता याचा अर्थ काय या प्रश्नाचा? पहिल्या प्रश्नाचा अर्थ समजून घ्या. तर याचे दोन दोन अर्थ दिलेले आहेत प्रत्येक शब्दाचे, तर ते दोन्ही अर्थाने तो वापरला गेला पाहिजे. बघा, प्रतिमा, प्रतिबिंब, चित्र बरोबर आहे. भाव, दर, भक्ती, वर्ण, रंग, मूळ ध्वनी आणि वास, गंध आणि अवसर. त्या इथे बघा, अवसर या शब्दाचा अर्थ काय येतो? तर अवसर म्हणजे संधी. तर संधी आणि वास हे काही सारखा अर्थ नाहीये, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 4, कारण हा दोन्ही अर्थाने वापरला जात नाही. वासाला गंध हा शब्द वापरतात पण अवसर नाही, त्यामुळे 4 येणार. आता पुढे एक उतारा दिलाय आणि तो उतारा वाचून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, उतारा मी वाचते. साबणाने शरीर स्वच्छ होते, परंतु मनामध्ये वाईट विचार असतील, खोटे बोलण्याची सवय असेल, दुसऱ्यांना फसवण्याची, लुबाडण्याची संधी आपण शोधत असू किंवा चहाडी, टवाळी आणि टेंगल करण्याची सवय असेल, त्याने कितीही साबण लावून शरीर घासून घासून स्वच्छ केले तरी त्याचे जीवन निर्मळ होऊ शकत नाही, कारण त्याचे चित्त शुद्ध नाही आणि म्हणूनच त्याला कितीही उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाही, गळी उतरत नाही. जसे वसंत ऋतू आल्यावर वृक्ष आपोआप फळांनी बहरतात, पण एखाद्या वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतू येऊनही त्या वृक्षाला त्याचा उपयोग नसतो. प्राण गेलेले शरीर कोणत्याही क्रिया व व्यवहार करू शकत नाही. पाण्याशिवाय शेतामध्ये पीक येऊ शकत नाही. साबण आपले शरीर स्वच्छ करू शकतो, पण आपले जीवन निर्मळ करू शकत नाही. यामध्ये बाह्य सौंदर्य आणि आंतरिक सौंदर्य याचा इथे या पर्यायामध्ये मांडलेलं आहे. त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? आता याच्यामधला आपल्याला योग्य तो पर्याय निवडायचा आहे. तर निर्मळ मन, जीवन निर्मळ कधी होईल? त्याच्या मनात वाईट विचार असतील तर नाही होणार. त्याला टिंगलटवाळ करण्याची सवय असेल तर नाही होणार. दुसऱ्यांना लुबाडण्याची संधी शोधत असेल तरीही त्याचं जीवन निर्मळ होणार नाही. त्याचे चित्त शुद्ध असेल तर, चित्त म्हणजे मन, त्याचं मन जर चांगलं असेल, शुद्ध असेल तर त्याचं जीवन निर्मळ होऊ शकतं. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 4. आता पुढे बघा 15, पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे? तर संधी शोधणे, गळी उतरवणे, चहाडी करणे आणि बहरणे. तर इथे बघा या जर उतार्यात तुम्ही बघितलात तर बघा त्याला ते पटत नाहीच. बघा इथे दिलेले आहे, किती उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाहीत, गळी उतरत नाहीत. गळी उतरणे हा काय आहे? पटवून देणे या अर्थाचा वाक्प्रचार तिथे आलेला आहे. तर इथे पर्याय क्रमांक येणार 2. खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही? बघा वृक्षाला फळे येत नसतील तर वसंत ऋतूचाही उपयोग नाही. तर बघा इथे आहे का आलेलं? इथे आलंय बघा, जसे वसंत ऋतू आल्यावर वृक्ष आपोआप फळांनी बहरतात, एखाद्या वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतू येऊन त्या वृक्षाला त्याचा उपयोग नसतो, हे आलेलं आहे. दुसरं बघा, चित्त शुद्ध नसेल तर उद्बोधक विचार पटत नाहीत, ते आलेलं आहे का बघा? चित्त शुद्ध नसेल तर आलेलं आहे वाटतं ते, तर त्याचा उद्बोधक विचार बघा चित्त शुद्ध नाही, बघा इथे आलेलं आहे, म्हणून त्याला किती उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्या ते पटत नाही. तिसरं काय बघा, साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते, ते बघा आलंय का? इथे काय आलेलं आहे, साबण आपले शरीर स्वच्छ करू शकतो पण आपले जीवन निर्मळ करू शकत नाही. म्हणजे पाण्याने स्वच्छ शरीर होते असं काही शब्द आलेला, वाक्य आलेलं नाही. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 3. पण चौथं पण तुम्ही बघून घ्या, प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही, आलंय का बघा? बघा प्राण गेलेले शरीर कोणतेही क्रिया वा व्यवहार करू शकत नाही, म्हणजे हे आलेलं आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 3. साबण शरीर स्वच्छ करतो पण पाण्याने मन स्वच्छ होते. हे वाक्य आलेलं नाही. आता पुढे बघा काय दिलेलं आहे. पुढे काय आहे, जाहिरात आहे. तर ती जाहिरात जी आहे ती लक्षपूर्वक आपण वाचायची आहे. तर त्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, प्रवेश मर्यादित, भाषाप्रेमी मंडळ आयोजित, वयोगट आहे 5 ते 13 वर्ष, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग. तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, तर पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग प्रवेशासाठी आजच नाव नोंदणी करा. त्यानंतर त्यांची वैशिष्ट्ये दिली आहेत. तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग, त्यानंतर स्थळ दिलेलं आहे आणि मार्गदर्शनाची वर्गाची वेळ दिलेली आहे. तेवढं सगळं दिलेलं आहे. तर यावरून आपण प्रश्नांची उत्तरं लिहायची. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? बघा, परवडणारी फी इथे दिलेलं आहे बघा, माफक फी आहे. दिवसभर मार्गदर्शन, तर इथे दिलेलं आहे का दिवसभर मार्गदर्शन नाही. भरपूर लेखन सराव बघा आलाय इथे, भरपूर लेखन सराव. सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग हे पण आलेलं आहे इथे. त्यामुळे इथे कोणतं वैशिष्ट्य नाहीये, तर दिवसभर मार्गदर्शन हे वैशिष्ट्य नाही, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 2. सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? तर सुंदर व हस्ताक्षर कधी होईल बघा, 8वी ते 10वी आहे, 10वी ते 12वी आहे, फक्त माध्यमिक आहे. तर सुंदर हस्ताक्षर जेवढं लहान वय असेल त्या लहान वयात जर त्याच्या हाताला, त्या मुलाच्या हाताला जर वळण लागलं तर काय होऊ शकेल, सुधारणा होऊ शकेल. त्यामुळे तो वर्ग, ते जे पर्याय येणार तो येणार शिशु वर्ग ते 7वी. पुढचा प्रश्न बघा, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केलाय? तर इथे बघितलात तुम्ही तर इथे बघा, भाषा प्रेमी मंडळ आयोजित, त्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक मिळणार 3, भाषा प्रेमी मंडळ. आता पुढचा प्रश्न बघा, हे एवढे प्रश्न होते त्या जाहिरातीवर आधारित. आता पुढचा आहे, रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, वरील वाक्यात विशेष्य कोणते? आता विशेष्य कसं ओळखायचं असतं, तर ज्या शब्दाला विशेषण लागलेलं आहे, विशेषण म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल जी विशेष माहिती, त्या शब्दाबद्दल विशेष माहिती दिलेली असते. तिथे बघा रेखीव रांगोळी, तर रांगोळीबद्दल माहिती सांगितली, ती कशी आहे रांगोळी, तर रेखीव. तर रेखीव हे विशेषण आहे आणि रांगोळी हे विशेष्य आहे, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 3. दिलेल्या पर्यायामध्ये निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? निश्चितपणे एकवचनी म्हणजे फक्त तो एकवचनीच असला पाहिजे, इतर कुठला असता कामा नये. आता जर हरिण बघितलं तर हरिण हे एकवचनी हरिण आहे, पण जर आपण अनेक वचन केलं तर हरणे येतं.
ससा बघा, एकवचनी ससा आहे, पण अनेक वचन केलं तर ससे येतं. चित्ता एकवचनी आहे, अनेक वचन चित्ते येतं. पण वाघ हा एकवचनी वाघ आहे, वाघ येतं आणि अनेक वचनाला पण वाघच येतं. त्यामुळे इथे निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द आहे वाघ. त्यामुळे पर्याय क्रमांक येणार 2. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? आता बघा इथे पूर्णविराम तर पूर्णविराम आहे. उद्गार चिन्ह, इथे उद्गार चिन्ह देण्यासारखं वाक्य नाहीये, त्यामुळे हा तर येणार नाही. स्वल्पविराम, स्वल्पविराम जेव्हा आपण दोन गोष्टी जेव्हा लिहिलेल्या असतात तेव्हा स्वल्पविराम देतात, म्हणजे आणि वगैरे लिहिण्याच्या ऐवजी स्वल्पविराम दिला जातो, पण तो नाही. तर मग लास्टला काय राहिलं? अर्धविराम. तर कुठे येईल ते? प्रथमेश मुंबईला गेला, तर बघा हे एक वाक्य आहे. त्याचे काम झालेच नाही हे दुसरे वाक्य, आणि याला जोडलंय पण. तर जो अर्धविराम असतो तो या पहिल्या वाक्याच्या नंतर येतो, म्हणजे इथे येणार. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक आहे 4 अर्धविराम, तो द्यायचा राहिलाय. आता बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. आता बघा एक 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 वाक्य आपण बघूया. पहिलं काय आहे? ती नाचत असते, तर हे नाचत असते हे वर्तमान काळी आहे. त्यानंतर दुसरं आहे ती नाचत जाईल, हे काय आहे? भविष्यकाळ सांगितलंय. आणि तो नेहमी उशिरा उठतो हे पण वर्तमान काळ आहे. आणि मी नदीकाळी खेळत असे हे काय आहे? भूतकाळी वाक्य आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 3. पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. यातला शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिला बघा आहे क्रीडा महोत्सव, यामध्ये जो क्री आहे पहिली वेलांटी आहे तर ती चुकीची आहे, ती काय असली पाहिजे? दुसरी वेलांटी, त्यामुळे हा अशुद्ध शब्द आहे. इथे बघा नैतिक, याच्यामध्ये ती पहिली वेलांटी असली पाहिजे, हा अशुद्ध आहे. राष्ट्रकुलमध्ये कु पहिला असला पाहिजे, हा अशुद्ध आहे. तर शुद्ध शब्द कुठला आहे? औद्योगिक, त्यामुळे पर्याय क्रमांक येणार 2. आता शेवटचा प्रश्न आहे, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या काय झालं असेल? तोंडाला पाणी सुटलं असेल, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक येणार 3, तोंडाला पाणी सुटणे. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आणि शांतपणे जर तुम्ही पेपर सोडवला तर तुम्ही कमीत कमी वेळामध्ये हा मराठीचा पेपर सोडवू शकता. तर अशाच पद्धतीने हे जे स्कॉलरशिपचे जे पेपर आहेत ते कसे सोडवायचे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आजच माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.